हाय, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठी आई या यूट्यूब पेजवरती आपण नेहमीच pregnancy tips, parenting tips, baby care, baby routine याविषयी बोलत असतो. आज आपण मराठी आई या यूट्यूब चॅनलवरती मुलगी होण्याची काय लक्षणे आहेत यावर चर्चा करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. याआधी आपण मुलगा होण्याची काय लक्षणे आहेत ते पाहिले आहेत. मुलगा होण्याची लक्षणे प्रमाणे आहेत.
पुढील
जर आईचं पोट चेंडूसारखं गोल दिसत असेल, पोटावर छातीपासून बेंबीच्या खालीपर्यंत एक सरळ लाईन उठलेली असेल, उलट्या मळमळ होत नसेल, बेंबी ही बाहेरच्या दिशे दिशेला असेल, स्किन एकदम तुकतुकीत असेल आणि केस वाढत असतील, आपल्याला जर सॉल्टी खायची क्रेविंग्स होत असेल तर असे मानले जाते की पोटात मुलगा आहे. सो आता आपण मुलगी होण्याची काय लक्षणे आहेत याकडे वळूया. ज्या वेळेला पोटात मुलगी असते त्यावेळेला काही स्त्रियांना उलट्या आणि मळमळीचा त्रास खूप होतो. प्रेग्नेन्सी राहिल्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत म्हणजे अगदी बाळ होईपर्यंत काहींना हा उलट्या मळमळीचा त्रास होताना दिसतो. त्याचसोबत जर सोनोग्राफी केली आणि बाळाचा हार्ट रेट एकशे पंचेचाळीसपेक्षा जास्त असेल तर पोटात मुलगी आहे असे मानले जाते. जर तुम्हाला खूप जास्त गोड खायची क्रेविंग्स होत असेल तर पोटात मुलगी आहे असे मानले जाते. तुमचे मूड स्विंग्स होत असतील, चिडचिड होत असेल तर पोटात मुलगी आहे असे मानले जाते. पुढे आपण फोटोमध्ये बघतच आहोत, ज्या वेळेला पोटात मुलगा असतो त्यावेळेला पोट गोल चेंडूसारखं दिसतं आणि मुलगी असेल त्यावेळेला पोट असं खाली उतरल्यासारखं दिसतं.
त्याचसोबत चौथी गोष्ट म्हणजे ज्या वेळेला पोटात मुलगा असतो त्यावेळेला बेंबी बाहेर येते आणि पोटात मुलगी असेल त्यावेळेला बेंबी आतल्या साईडला असते.
सो गाईज, पोटात मुलगी असण्याची हीच लक्षणे आहेत की आपलं पोट असं थोडंसं उतरल्यासारखं दिसतं, बेंबी बाहेरच्या साईडला असते, खूप जास्त गोड खाण्याची क्रेविंग्स होते, मूड स्विंग्स होतात, उलट्या मळमळीचा त्रास खूप जास्त होतो, अशी मुलगी होण्याची लक्षणे आहेत. आशा आहे की तुम्हाला ही नवीन व्हिडिओ आवडली असेल. मी आधीही सांगितलं की मी मुलगा मुलगी असा भेदभाव करत नाही, पण ज्यावेळेला एखादी स्त्री गरोदर असते त्यावेळेला तिची उत्सुकता टांगणीला लागते. तिच्या सॅटिस्फॅक्शनसाठी ही व्हिडिओ बनली आहे. Thank you.